रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, ड्रेनेजचे असेल, एकंदर कामाबाबत तुम्ही समाधानी आहे काय मंडळ खर्च?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं बघा, कोणतंही काम वेळेत झालं तर त्या कामाला किंमत असते. जर ते काम लाँग चालत असेल तर त्याला किंमत असण्याचं काही कारण नाही. मुळात प्रशासकीय काळ चालू आहे, दोन वर्ष झालं प्रशासक आहेत, दोन तीन वर्ष झालं, आणि मग त्या तीन वर्षाच्या प्रशासकीय काळात असलेली कामं ही प्रशासनाची असतात, त्याचं कुणी श्रेय घ्यायचं काही कारण नाही.
तुम्ही जिल्ह्यातले चार आमदार आहात आणि तुम्ही आता राष्ट्रवादी एकीकरणाची प्रक्रिया चालू झाली, उत्तम जानकरांनी सांगितलं. कुणाकुणाशी तुमचं बोलणं या संदर्भात झालेलं आहे आपल्या पक्षाशी आणि त्यांच्या?
नाही, आता जर आपल्या पक्षात जयंत पाटील साहेब आमचे नेते आहेत, आम्ही त्यांच्यासमोर आमची भावना व्यक्त केली होती. सुप्रियाताई आहेत आणि साहेब आहेत, तर आम्ही जयंत पाटील साहेबांमार्फत ती भावना व्यक्त केली, ताईंशी काही जुजबी चर्चा झाली आणि सगळे आम्ही एकत्र गप्पा गोष्टी करताना अशाच बऱ्याच वेळा चर्चा झाल्यात. आणि मग राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबाकडे आम्ही ज्या ज्या वेळेस कामाला गेलो त्या त्यावेळेस त्यांनी सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिला, सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका घेतली. दूध भेसळच्या बाबतीत त्यांनी जे पावलं उचलली, त्यानंतर त्यावर विशेष बैठक लावली, ते काम केलं. परत आम्हाला तोडणी वाहतूक कामगारांचा जे मुकदम फसवतात त्याच्याबाबत बैठक असेल, दादांनी ज्या ज्यावेळी आम्ही गेलो त्या त्यावेळी आम्हाला पक्षपात न करता त्या ठिकाणी आमच्या कामाला न्याय देण्याचं काम केलं आणि त्यामुळं आम्हाला सकारात्मक दृष्टी भावना दिसती आणि ती सकारात्मक भावना आम्ही आमच्या पक्षपातीवर मांडली की दादांकडनं सकारात्मक आहे असं आम्हाला जाणवतं, तर आपण पण सकारात्मक घेऊन पाऊल पुढं उचलावं अशी आमची विनंती आहे, असं आम्ही मांडलं.
या यामुळे जिल्ह्यात परत राष्ट्रवादी स्ट्रॉंग होईल.
नक्की दोन्ही पार्ट्या, दोन्ही जर पवारसाहेब आणि दोन्ही पक्ष एकत्र आले तर जिल्ह्यातच नव्हे राज्यात ताकद ही जी खूप मोठी वाढेल.
या संदर्भात काय आपल्या पक्षाच्या आमदारांची बैठक काय भविष्य काय बोलवली किंवा काय
नाही, ते आता आत्ता युद्धजन्य परिस्थिती आहे, ती युद्धजन्य परिस्थिती थोडी निवळल्यानंतर त्याच्यावर मला वाटतं की बोलवतील आणि त्याचा पुढचा निर्णय होईल.
बैठकीत?
राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सध्या सुरू आहे, याबद्दल आपलं मत काय आहे?
नक्कीच आपण बघितलं असेल, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्याच माध्यमातून आम्ही ऐकलं की साहेबांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटणार नाही असं विधान केलं, असं आम्ही न्यूजमधून ऐकलं. पण साहेबांनी जर ह्या पद्धतीनं भूमिका असेल तर नक्की आम्ही त्याबद्दल सकारात्मक आहोत. जो निर्णय साहेब घेतील तो आम्हाला अंतिम असेल आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या, दोन्ही पवार कुटुंब एकत्र आले तर याच्यासारखा आनंदाचा क्षण दुसरा कोणताही नसेल.
सोलापूर जिल्ह्यातले चार आमदार पवार साहेबांचे आहेत. चार आमदारांनी सुद्धा खासदारांनी सुद्धा त्यासाठी प्रयत्न केल्याची अशी चर्चा आहे की एकत्रीकरणासाठी खास त्यामध्ये तुमचा सहभाग जास्त आहे किंवा तुमचा आग्रह जास्त आहे?
जयंत पाटलांच्या माध्यमातून अजित पवारांशी
नाही, आमचा सहभाग आमचा आग्रहापेक्षा दोन्ही पवार एकत्र येणं, दोन्ही राष्ट्रवादी एका विचाराची लोकं आहेत ती एकत्र येणं आणि ह्यातून संघटना पक्ष वाढून भविष्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी मजबूत होणं हा यातला महत्त्वाचा गाभा आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि प्रयत्न करत राहू.
दुसरी गोष्ट, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, जिल्हा परिषद असेल, पंढरपूर नगरपालिका असेल, ह्या महायुतीतून लढणार का स्वतंत्रपणे तुम्ही लढणार?
नाही, आम्ही आत्ता ही नगरपालिके आत्ता निवडणूक चार महिन्यात सरकारने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश केलेत, त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी आम्ही आमच्या सर्व समविचारी सर्व आघाड्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी ही निवडणूक ताकदीनं लढणार आणि सगळ्याला सोबत घेऊन ह्या निवडणुकीमध्ये जे गेले पंचवीस तीस वर्ष झालं पंढरपूरचं जे सत्तांतर आहे ते करण्याचा योग ह्यावेळेस मला खात्री वाटते की लोकं त्या ठिकाणी देतील आणि यातून या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही सत्तांतर करू आणि नवीन आघाडी त्या ठिकाणी येईल आणि ती आघाडी पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी काम करेल.
हां. तुमच्याबरोबर म्हणजे समाधान आवताडे असतील किंवा राजू खरे असतील, हे असणार का किंवा पक्ष म्हणून असणार?
पक्ष म्हणून लढणार का आघाडी म्हणून?
नाही, आमचे सहकारी
कारण फडणवीस साहेबांनी महायुती म्हणून निव- निवडणुका स्थानिक स्वराज्य लढणार अशी त्यांनी घोषणा केली. काही ठिकाणी होऊ शकत म्हणजे, पण शक्यतो आम्ही नव्याण्णव टक्के महायुती म्हणून लढणार.
सन्माननीय सदस्य राजाभाऊ खारे साहेब असतील आणि सन्माननीय सदस्य समाधानदादा आवताडे साहेब असतील, त्यांच्यातली जर त्या लोकांना म्हणजे राजाभाऊ खरे साहेबांना आम्ही तरी एकत्र लढू, परंतु आवताडे साहेबांच्या सहकाऱ्यांना जर तिथं त्या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर त्या सहकाऱ्यांच्यासाठी दादा देखील आमच्या आघाडीत सामील होतील आणि आघाडी म्हणून आम्ही लढू. आघाडीमध्ये सर्वांना एकत्र करून लढण्याची ही आघाडी असेल आणि आमचा एकच असेल यात की गेले पंचवीस तीस वर्ष झालं जे पंढरपूरला आवश्यक असणारा विकास आहे जो होणं होतं, परंतु आकडे आणि मजल्यान माड्या दाखवून त्या ठिकाणी आज आपण आपलं नाट्यगृह जे नामक्षेत्र ह्याचं जर आपण बघितलं पंच्याहत्तर कोटी, अजून पंधरा कोटी, नव्वद कोटीवर गेलं तरी पुरवठा आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यात झालेला भ्रष्टाचार, जो ठेकेदार त्याच्यावर हे असलेलं, आपली पंतप्रधान आवास योजना बंद पडलेली, त्याच्या मागची काय कारणं आहेत, अशी पंढरपूरच्या असंख्य कारणं आहेत ज्याच्यामुळं त्या ठिकाणी पंढरपूरची लोकं आता परिवर्तनाच्या दिशेनं आहेत आणि परिवर्तन करतील आणि त्यासाठी सगळ्याला सोबत घेऊन परिवर्तनाची लढाई लढू.
सध्या पंढर.